आहे. आपण आता बघू आमची चिमणू काय करते. ती आंघोळ घालून झोपवले, आता काय करते बघू. झोपले, आता उठलेले, परत झोपले. आमच्या चिम्मूचा पाळणा चा घरी बनवला मी, पहिल्या व्हिडिओमध्ये टाकलाय आपण. चिन्मयी झोपली, गार झोपली ती आता. या पाळण्याला खालच्या साईडला चाकं पण आहेत, सध्या लावले नाहीत आपण. कसा पण आपण वापरू शकतोय, गाडीसारखा वापरू शकतोय. अले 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 बाबू माझे सोनू झोपलंय. पाहिजे तसं आपण हलवू शकतो याला. खालच्या साईडला गादी टाकले.